अमुक अमुक गावाहून बेपत्ता. सगळ्या भुयारात गेली का आकाशात गेली, झाली कुठे बेपत्ता? पाच सहा दिवसात शोध लागते अमुक अमुक बरोबर. काही संस्कृती नाही आहे, काही परंपरा नाही आहे, काही पद्धती नाही आहे. तुमचा विनाशाकडे पावलं चाललेलं आहे. तर काय कन्यादान नाही, अन्नदान नाही, कधीच जेवता दुसऱ्याच्या मंडपात, तुमच्या इथं मंडपात कोण हात धुतले पाहिजे, कोण कन्यादान झालं पाहिजे. ज्याला मुली असतील ते भाग्यवान लोक आहेत, अतिशय भाग्यवान आहे. मी तर त्याच्या पाया पडतो की तुमच्या इतके त्यागी कोणी नाही. कोण एवढा त्याग करते, कागदाचा तुकडा दुसऱ्याच्या हवाले करणारा कोण बाप आहे? ज्ञानोबा म्हणतात की आपणची देऊनी दुहिता हे न मम म्हणे पिता, तो सुटे की प्रतिग्रहिता जावाई शिकते, जावायच्या हवाले करून देतो. मोठा किस्सा आहे. त्यावेळेला ते वरात निघाले, त्यावेळेला जनक राजा म्हणतो, आमच्या चारी मुलं दशरथा तुम्ही पदरात घेतल्या, खूप उपकार केले. दशरथ म्हणतात, तुम्ही गलत बोलून राहिलेले, काही उपकार गिपकार आम्ही नाही केले, उपकार तुम्ही केले. आम्ही तर याचक म्हणून तुमच्या दारी आलो होतो, मागायला आलो होतो. मागणारा श्रेष्ठ आहे की देणारा? हा कोण? अरे तुम्ही मागायला जाता, देता काय? तो देते ना, तो दाता आहे. तो दशरथ म्हणतो, अरे तुम्ही श्रेष्ठ आहे हो, देणारे श्रेष्ठ आहे, आमचं काय, आम्ही इथं मागायला आलो. याचकांना असे शब्द वापरत आहे. आमचा तर मोठा तोरा असते बाबा, हेच केलं नाही तसंच केलं नाही, हात मंडप नाही तोच बँड व्हायला. अरे काहून बसला छोट्या जाणं, तो दिली म्हणून तरी पाय हा त्याचे उपकार द्यावा झाले. हे शिकलं पाहिजे रामायणातून. हे जे आहे त्या मंडपातली गोष्ट दशरथाची आणि जनक राजाचा संवाद फार सुंदर आहे. मी काही रामायण गिमायण सांगत नाही, पण एखाद्या वेळेला लोक नादी येतात, नाही महाराज आमच्या तुमची आमची इच्छा आहे एकच वर्ष का होईना आमच्या गावात रामायण सांगा. म्हटलं नाही हो मला माजून करताना तुम्ही म्हणजे पत्रिका छापल्यात माजून तर होणार रामायणाच्या आधी बरोबर आहे, तर उपाध्या लावून घेणार. पण सांगतो मी एखाद्या गावले लय झुडूप घातली त्या लोकांनी, तर सविस्तर मस्त रामायणाचे एकदम चांगले धडे. चला विवाह संस्कार झाला, मग झालं, सर्व झालं, मग आता विवाह झाला, सर्व झालं, मग आता युवराजपद. दशरथ राजाने एक दिवस आरशामध्ये पाहिलं पाहिलं तर एक कानाजवळचा पांढरा केस पांढरा झालेला दिसला. अरे आता आपल्याला राज्य सोडणं जरुरी, आता मुलगाच राज्य चालू शकतो. चला राज्य वैभवाची तयारी करा, राज्याभिषेकाची तयारी करा, सर्वांना आमंत्रित करा, सप्तसागराचं पाणी आणा, नद्यांचं पाणी आणा, आपल्याला इथं राज्याभिषेक करायचा आहे. रामाचा राज्याभिषेक मुहूर्त ठरवला. कोणत्या अभिजित मुहूर्त दुपारच्या बारा वाजता जो असते की नाही, बारा तो एक, हा अभिजित मुहूर्त म्हणता येईल. मग मुहूर्त काढला, चांगल्या तज्ञाने काढला, असं नाही बा भविष्यवेत्यानं काढला. आता तो राजा आहे तर त्याच्याजवळ काय कमी आहे, त्याला भाटाकडून काढला, भाट बोलावले, त्याच्या वंशावळ्या काढल्या आणि बारा वाजताचा मुहूर्त ठरला, दिवस बी ठरला की राज्याभिषेक करायचा आहे, पण होत्याचं नव्हतं झालं ते.